तर जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहेत सगळे? लई दिवसात आपण ब्लॉग बनवला, कारण की आपण यात्रेला आलेलो आहे, त्यामुळे आपण ब्लॉग बनवलेला आहे. आपल्यासोबत आज कोण आहे बघू शकता. अय्यो, तर आपण चाललेलो आहे आता. तर गाडी येत नाही, खूप बुटकायले. तर तुम्हाला दरवेळेसारखं पुढचा नजर दाखवते. इकडे पूर्ण बुळी बुळीतनं चाललेलं आहे. हे बघू शकता कशी आहे गँग. बुळी बुळीतनं जायचं. हे कुठं चाललोय रे?
आपण चाललेलो आहे यात्रे.
या शहराला कशाला?
खळाजी खेळायला.
खायचे खायला.
Yeah.
खायचे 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 छमे.
यात्रेतली खेळायची.
या खायचे खायचे खायचे.
आणि आपण पाहू शकता, यात्रा आलेली आहे.
कशी या शाळा आहे?
हा बघा यात्रा.
हे बघू शकता, खतरनाक अशी. काही नाही, लय बोरिंग बोरिंग झालं मित्रांनो. काल पावसात भिजलो, अख्खी यात्रा आमची खराब झाली. नीट जाऊ दे रे.
ओके.
हे बघू शकता बाबा, कसं आहे, बुळबुळीत ना बुळबुळीत ना कसं जायचं, बुळबुळीत ना बुळबुळीत. तर मित्रांनो, फायनल आपण आता बसलेलो आहे मंदिरातून. मागे नजारा बघू शकता. आता आपल्याला भाऊचे भाऊचे फोटोशूट करायचे, त्यासाठी आपण इकडे आलेलो आहे. मागं लोकेशन बघू शकता, इकडे आपल्याला फोटोशूट करायचं आहे. भरपूर असं बघण्यासारखं आहे. कंटिन्यू करा पुढे. काय म्हणणं आहे तुझं? आपण या ठिकाणी लई दिवसात ब्लॉग काढलेला आहे, लई दिवसात चाललं, तो माझा ब्लॉग बघितला असेल तर काय म्हणणं आहे? आपल्याला आपला सबस्क्रायबर एक भेटलेलं आहे, ते आपण मत जाणं आपण. काय म्हणणं आहे तुझं?
ब्लॉग खूपच चांगले असतात, बघण्यासारखे असतात, कॉमेडी असतात. आता अशीच अपेक्षा आहे की तुझे फॉलोअर आणखी सबस्क्रायबर वाढत राहो.
हा, धन्यवाद.
आणि तुला भरभरून यश मिळो. आणि आपण चाललेलो आहे या ठिकाणी पार्कमध्ये. तुम्ही पाहू शकता.
पार्क हा हा बघू शकता, आमचा मोठा असा पार्क आहे, खतरनाक असं. आपण कशासाठी आलो नक्की?
आता आम्ही आलेलो आहे यात्रेत फिरायला या ठिकाणी.
नक्की यात्रेसाठी आलो?
यात्रेत दुसरं काय काम असतं, पोरांना समजेलच.
समजेल. हा. खास याच्या मम्मी पप्पाला, मम्मी पप्पा बी बघतात. तर कुठं काढायचं फोटो आपण? फोटोशूट मेन, आपण फोटोशूटला आलो.
आम्ही फोटोशूटसाठी आलेलो आहोत या ठिकाणी.
हा, तर कुठं काढायचं, कशा बसायचं सांग. ह्याच्या बसायचं, ह्याच्या बसायचं.
जिमचं साहित्य आहे.
जिमचं साहित्य आहे, व्यायाम करायला भारी आहे इथं, खतरनाक असं. तर मित्रांनो, आपण आता फायनली कुस्ती बघायला आलेलो आहे. तर तुम्हाला एकदा पुढचा कुस्तीचा नजर दाखवतो.
या ठिकाणी पहिल्यांदा विनंती आहे, आपल्या ज्या वजन गटामध्ये कुस्त्या पुकारल्या जातील त्याची पावती घेऊन तुम्ही जो लगेच कुस्त्या जोडून घ्या. एक पैलवान चिंबळ्याचा आहे, दुसरा इनामगावचा आहे. गावकरी इनाम 200, पोपट काका मोकाशी यांचे 100, पैलवान शरद गडगे यांचे 100, बरं माझे बी 100, नानाभाऊ गडगे यांचे 100.
एक पैलवान कोरेगावचा आहे, दुसरा वडगावचा आहे. 700 रुपये गावकरी इनाम रुपये 700. आखाड्यामध्ये सुरू असलेली कुस्ती, गावकरी इनाम रुपये 700. अण्णा ऐकून, गावकरी इनाम रुपये 500. इंदापूर विरुद्ध नावरा. आखाड्यामध्ये सुरू असलेली कुस्ती, गावकरी इनाम रुपये 500. एक पैलवान इंदापूरचा असून दुसरा नावऱ्याचा आहे. एक पैलवान आंबऱ्याचा आहे. एक पैलवान काष्टीचा, दुसरा नावऱ्याचा आहे. गावकरी इनाम रुपये 700. पंचांना विनंती आहे, कुस्त्या थोडं पुढे येऊन जोडा. एक पैलवान वडगावचा आहे, दुसरा कोरेगावचा आहे.
मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलेलो आहे.
या ठिकाणी मंदिरात लाईट नाही आहे, आपण आलोय
टॉर्च चालू करू आपण.
सिद्धेश्वर मंदिरात.
तर मित्रांनो, आपला भाऊ चाललेला आहे. कुठं चाललाय तू?
जम्पिंग.
चाललेला आहे, जा. एकदम नमुने आहेत, नमुने. ए, उठा के.